तुम्ही प्रश्न विचारा. डायरेक्ट करू.
मॅडम, अ, उल्हास नदीवर आपण आलेलो आहोत. काय सगळ्या उल्हास नदीची अवस्था आहे, अ, काय प्रकरण आहे सगळं, तुम्ही काय मांडणार आहे?
अ, सर्वप्रथम मी सांगेन की बदलापूर शहरामध्ये निवडणुकीचे वारे व्हायला लागलेले आहेत, आचारसंहिता चालू आहे. मी आज उल्हास नदीवरती आलेली आहे ह्यासाठीच की अ, माझ्या संस्थेच्या मार्फत, निर्भय सामाजिक संस्था जी माझी आहे त्या संस्थेच्या मार्फत बदलापूरकरांना मी आज बदलापूर शहरातल्या ह्या उल्हास नदीची काय अवस्था आहे आणि ह्या उल्हास नदीच्या नावाखाली जी करोडोंची बिलं बदलापूर शहरामध्ये काढली गेली सुशोभीकरणाच्या नावाखाली, तर त्याची आजची परिस्थिती काय आहे ही आपल्याला आपल्यामार्फत बदलापूरकरांनी बघावी आणि येत्या काळामध्ये बदलापूरकरांनी ठरवायचं आहे की आपल्याला कोणाला निवडून द्यायचंय. खरोखर मगाशी मी मगाचा माझा जो लाईव्ह होता त्यामध्ये मी सांगितलं होतं की बदलापूर नगरपालिकेला जवळजवळ चार करोडचा हप्ता जो आहे तो दर महिन्याला जातोय आणि ही सर्व परिस्थिती असताना बदलापूर शहरामध्ये बदलापूरकरांना जे हवंय ते मिळत नाहीये आणि ते मिळावं याच्यासाठी मी बदलापूर शहरामध्ये दररोज पाच पाच विषय जे आहेत जे शहराच्या भल्यासाठी आहे, बदलापूरकरांना गरजेचे आहेत आणि बदलापूरकरांना फार त्याची गरज आहे, बदलापूरकरांना ते हवेत, त्यासाठी मी बदलापूरकरांना दाखवणार आहे की आपल्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या मार्फत जो करोडोंचा भ्रष्टाचार जो चालू झालेला आहे त्याची मी आज बिलं सुद्धा आणलेली आहेत, त्याचे ठराव सुद्धा आपल्याकडे आहेत, ते मी आपल्या माध्यमातून बदलापूरकरांना दाखवणार आहे. मी आज जिथे उभी आहे ती आहे आपली उल्हास नदी. या उल्हास नदीवरती जवळजवळ करोडोंची बिलं काढून ह्या लोकांनी उधळपट्टी केलेली आहे आणि कुठल्याही भूलतापांना बळी न पडता बदलापूरकरांनी ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठरवायचं आहे की आपल्याला नक्की मतदान कोणाला करायचं. मी आता जिथे उभी आहे तिथे पावसाळ्यामध्ये पूर येतो, ही उल्हास नदी जी आहे ही पूर्ण पाण्याखाली जाते. उल्हास नदीच्या मागच्या साईडला जी खेळणी लावलेली आहेत ती खेळणी सुद्धा पूर्ण पाण्याखाली जातात. हे बदलापूरकर नेहमी बघतात. दरवेळेला पावसाळा आला का बदलापूरकर बोलतात की उल्हास नदी पाण्याखाली गेली, पण उल्हास नदी पाण्याखाली जात असताना याच्यावरती जर करोडोची बिलं काढली गेली तर उल्हास नदीचं खोलीकरण का केलं गेलं नाही? तर उल्हास नदीचं खोलीकरण करणं गरजेचं आहे, कारण आजूबाजूच्या परिसरामध्ये जे पाणी ज्यावेळेला उल्हास नदीचं फिरतं अतिक्रमण झाल्यानंतर झालेलं असताना जे फिरतं त्यावेळेला लोकांची घरं पाण्याखाली जातात अक्षरशः. त्यानंतर जलसंधारण विभाग आणि पाटबंधारे विभागाची कोणतीही परवानगी यांनी इथे घेतलेली नाहीये, ज्यामध्ये हे सांडपाणी जे आहे जो प्रत्येक वेळेला म्हटलं जातं की बदलापूर शहरातलं जे सांडपाणी आहे ते ह्या उल्हास नदीमध्ये सोडलं जातं, तर कुठल्याही प्रकारच्या परवानग्या न घेता हे सरळ राजरोसपणे हे उघड्यावरती जो प्रकार चालू आहे तो मी आपल्या निदर्शनास आणून देते. आणि त्यानंतर नाले अडवून ज्या प्रकारचं अनधिकृत बांधकाम इथे केलं गेलेलं आहे ते बदलापूरकरांना सर्वांना माहिती आहे. शुद्धीकरणाच्या नावाखाली इथे जवळजवळ खोटी बिलं काढली गेली आहेत, ती चाळीस ते पन्नास लाखाची बिलं आहेत. त्यामुळे संपूर्ण उल्हास नदी ही प्रदूषित होते, जी आता आपण बघत आहात.
प्रदूषण उल्हास नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर होतं. त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारच्या म्हणजे जवळजवळ एक दोन दीड दोन चार कोटीची जी बिलं काढली गेलेली आहेत ती खोटी बिलं काढून किंवा इथे कुठल्याही प्रकारचं प्रत्यक्षात काम न होता, जे बदलापूरकरांना अपेक्षित आहे तशा प्रकारचं काम न होता इथे निवडणुकीच्या तोंडावरती जे मोठ्या प्रमाणावर नारळ फोडले गेले, उद्घाटनं केली गेली, तर प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे हे आपल्या माध्यमातून बदलापूरकरांनी बघावी आणि बदलापूरकरांनी आता ह्यांना मतं मागायला आल्यानंतर जाब विचारावा की बाबांनो तुम्ही आमच्यासाठी काय केलंय. निवडणुकीच्या तोंडावरती हे लोक जे भूलतापा देत आहेत त्यासाठी म्हणून आणि ह्यांनी जो काही भ्रष्टाचार केलेला आहे या उल्हास नदीच्या माध्यमातून त्याची मुख्यमंत्री माननीय मुख्य मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करणार आहे. यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, अशा लोकांना बदलापूरकरांनी आता निवडून देताना विचार करायचा आहे. मुख्यमंत्र्यांकडे मी ह्याची एक लेखी तक्रार सुद्धा करणार आहे. बाजूलाच लागून असलेली स्मशानभूमी, त्याची दयनीय अवस्था आहे. बदलापूर शहर आज चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करतोय. आपण प्रत्येकाला म्हणतो जवळजवळ पाच साडेपाच लाखाच्या घरामध्ये आज त्या बदलापूर शहराची लोकसंख्या गेलेली असताना एकट्या मांजर्लीच्या स्मशानभूमीवरती पूर्ण भार जो आहे म्हणजे मरण यातना काय असतात, मागचा लाईव्ह मी केला होता स्मशानभूमीमधून, तर खरोखर आता माझ्या हातात त्याची बिलं आहेत, त्यांनी जे ठराव केलेले आहेत आणि त्या ठरावांमध्ये त्यांनी जी राजरोसपणे जी पूर्ण बदलापूर शहरातल्या ज्या स्मशानभूमी आहेत त्यामध्ये माझ्याकडे त्याची बिलं आहेत, माझ्याकडे ते ठराव आहेत की त्यांनी खरोखर काम जागेवरती काही नाहीये. मग ती खरवईची स्मशानभूमी असेल, बदलापूर गावातली असेल, आता जिथे मी उभी आहे ती स्मशानभूमी असेल किंवा मांजर्लीची स्मशानभूमी असेल, डिझेल समवाहिनी कुठेही नाही, त्याची खोटी बिलं काढली गेली. बदलापूरकरांना जगणं तर लांबचीच गोष्ट आहे, आता मरण यातना स्मशानभूमीमध्ये सुद्धा वेटिंगला राहावं लागतंय. कोविड काळामध्ये ह्यांनी जी बिलं काढली ती बिलं असतील आणि आता ह्या स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली म्हणा किंवा उल्हास नदीच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली यांनी जी काही बिलं काढली ती अक्षरशः खोटी बिलं आहेत आणि बिलं काढून सुद्धा जागेवर कुठल्याही प्रकारचं काम नाहीये. त्यामुळे आता इथून पुढचे जे दिवस आहेत मी प्रत्येक दररोज पाच विषय बदलापूरकरांचे जे जिव्हाळ्याचे विषय जे होणं फार गरजेचं आहे असे पाच विषय मी बदलापूरकरांसाठी घेऊन येणार आहे. आपल्या माध्यमातून बदलापूरकरांना माझी एवढीच विनंती आहे की आपल्याला सुद्धा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर असं काही कुठे आढळत असेल तर तुम्ही नक्कीच मला कळवू शकता. आपल्या कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही माझ्याशी संपर्कात राहू शकता. आणि अजूनही असे काही विषय जे आहेत ते उद्यापासून रोज म्हणजे आज तर मी चालू केलेलं आहे, टाटा पॉवर असेल, उल्हास नदी असेल, स्मशानभूमी असेल, असे अनेक विषय आहेत जे बदलापूरकरांना मिळणं गरजेचं आहे. बदलापूरकरांच्या फार अपेक्षा आहेत या राजकारण्यांकडनं, पण अशा कुठल्याही प्रकारची कामं बदलापूर शहरात झालेली नाहीयेत, ती मी आपल्या माध्यमातून दाखवते. बदलापूरकरांना माझी विनंती आहे की आपण हे जे काही लाईव्ह आहेत किंवा बदलापूर शहरातले जे विषय आहेत ते विषय जे मी मांडते आहेत ते विषय मांडत असताना आपल्या काही समस्या असतील तर नक्कीच तुम्ही मला कळवा. धन्यवाद.